नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात Seven Star News.
Mhaisal योजनेचे पाच पंप लिकेजमुळे बंद पडले होते. मर्जीतल्या कॉन्ट्रॅक्टरला काम न मिळाल्याने पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी दुसऱ्या कंत्राटदारास ते काम करू दिले नाही. त्यामुळे हे पाच पंप बंद राहिले, तर आणखी पाच पंप बंद पडले आहेत. दुष्काळी परिस्थिती, शेतकऱ्यांना पाणी मिळत नसताना अधिकाऱ्यांच्या गलथाना कारभारामुळे म्हैसाळचे दहा पंप बंद पडल्याचा आरोप राष्ट्रवादी युवक संघटक विज्ञान माने यांनी केला आहे.
प्रस्ताव मोकळ्या सह्या बघा, बोगस प्रस्ताव, नुसते नावाला प्रस्ताव, ऍक्शन काय नाही, तोंडी चालू आहे, सही नाही आहे, काय नाही आहे. बाप दाखवा नाही तर श्राद्ध घाल परिस्थिती असताना हे अधिकारी वरिष्ठ आहेत, तो साळे तिथं काम होऊन देत नाही. सरकारी कामामध्ये अडथळा आता निर्माण केलाय त्या माणसानं. ह्यांनी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितले, तो काम करून देत नाही, तरी सुद्धा त्या माणसावरती फौजदारी होत नाही. अशी कामं होणार प्रशासकीय. हे बाहेर ना आलेत, हे अधिकाऱ्यांचा प्रॉब्लेम बाहेर ना आलेत, ह्यांना तो दमदाटी करतोय आणि प्रशासनाचा तो पाहुणा आहे पालकमंत्र्याचा, म्हणून कामं करून द्यायची नाही. ही हुकुमशाही चालू आहे का? क्लिअर साहेब म्हणतात की तो आम्हाला कामं करून देत नाही, मग शेतकऱ्यांनी आणि पूर्ण जिल्ह्यानं पाण्यासाठी मरायचं आहे का आता? हे नावाचे पालकमंत्री आहेत, फक्त स्वतःचे उद्योग धंदे सांभाळण्यासाठी आहे ते, जनतेसाठी काही यांचं काम नाही आहे.
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या उपोषणस्थळी भेट दिलेल्या म्हैसाळ योजनेच्या तांत्रिक विभागाच्या अभियंत्यांना या मुद्द्यावर युवा नेते विज्ञान माने यांच्यासह आंदोलकांनी धारेवर धरले. संबंधित अधिकाऱ्यावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
पूर्ण पाठवला आहे आम्ही आमच्या वरिष्ठ कार्यालयाला. म्हैसाळ टप्पा एक ते पाच सगळे जे पंप आहेत आम्ही आमच्या ताकारी यांत्रिकी विद्युत उपविभाग क्रमांक एक या उपविभागाकडे सोपवलेले आहेत, त्यांच्याकडून कार्यभार काढून घेतला. आणि पुढील जी कार्यवाही ती रितसर एन्क्वायरी क कमिटी एक नेमलेली आहे. त्या एन्क्वायरी कमिटीत विद्युत, स्थापत्य आणि यांत्रिकी असे तिघं विंगमधले अधिकारी आहेत, ते त्यांचा रिपोर्ट करतील, पुढील कार्यवाही पद्धतीत होईल. त्याला डायरेक्ट रितसर करता येत नाही, परमिशन घ्यावी लागेल, त्यानुसार करता येईल. पण मला जर काही अडचण आली तर पोलीस प्रोटेक्शन देण्याची पूर्ण आम्ही संबंधित पी I यांनी दिली आहे. त्याच्यामुळे कामात कुठला अडथळा येणार नाही. याला कमिटीचे सदस्य जे अध्यक्ष ते येऊन गेले, त्यांनी पूर्ण घटनाक्रम जो आहे घटनाक्रम घेतला, त्या त्यानुसार आम्ही आमच्या ऑनलाईन याच्यावरच्या ज्या चॅट्स आहेत त्या सुद्धा त्यांना सगळ्या दिलेल्या आहेत. जे आम्ही जेव्हा सडन ट्रिप झालं तेव्हा काय काय ॲक्शन घेतली हे सुद्धा त्यांना दिले. त्या त्यावेळेचे जे काही पॅरामीटर्स आहेत ते सुद्धा त्यांना दिले. सगळ्या गोष्टी आणि नेमकं बोलणं त्यांच्याशी असं झालं की बुवा असं काय अडचण आली तर त्यावेळी आम्ही तुम्हाला प्रोटेक्शन देऊ, ती काय अडचण येणार.
अडचण झाली का नाही सांगायचं.
म्हणजे असं काय असेल तर तुम्हाला प्रोटेक्शन आम्ही देऊ, अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला ग्वाही दिली.
म्हैसाळ योजनेची पाणीपट्टी व वीज बिल टंचाई निधीतून भरावे, मिरज पूर्व भागात म्हैसाळचे कालवे ओव्हरफ्लो होऊन शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसान प्रकरणी अधिकाऱ्यांवर कारवाई करून शेतकऱ्यांना भरपाई द्यावी, यासह विविध मागण्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते विज्ञान माने यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्यात आले.
म्हैसाळचं पाणी हे साधारणतः ज्या दुष्काळी भागाला वरदान ठरणाऱ्या योजना आहे आणि अशा योजनेचं काही अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळं आज या ठिकाणी दुष्काळी तालुक्याला न्याय मिळत नाही अशी परिस्थिती आहे. मी आज या ठिकाणी विज्ञान माने आणि त्यांचे सर्व सहकारी हे आज दुसरा दिवस आहे ह्या उपोषणाला बसलेले आहेत, या आंदोलनाला बसलेले आहेत. त्यामुळं निश्चितपणानं येणाऱ्या काळात मी गेल्या डी पी डी सीच्या मिटिंगला सुद्धा मी याच्या संदर्भातला आवाज उठवला होता आणि उद्या D P D C meeting आहे, त्यात सुद्धा या अधिकाऱ्याच्या मनमानी कारभारामुळं जे काही पाणी पोचवण्यासाठी दिरंगाई होते अशा या मन मजुरी अधिकाऱ्यांवर तातडीनं त्यांचं निलंबन करावं अशी या ठिकाणी मागणी करणार आहे आणि त्याचा पाठपुरावा या निमित्तानं मी घेणार आहे. आणि याच्या आधी सुद्धा मी वेळोवेळी संबंधित विभागाला माझी लेखी पत्र आहेत आणि त्या पद्धतीनं हा प्रशासनातला दिरंगाई ज्यामुळे झालेली आहे त्याचा त्याचा सुद्धा उहापोह या ठिकाणी करण्यात येणार.
पहिल्या दिवशी या उपोषणास आमदार सुमनताई पाटील, पक्षाचे नेते मनोज बाबा शिंदे म्हैसाळकर, संजय बजाज, युवा नेते विराज नाईक यांनी भेट दिली. तर आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष व जतचे आमदार विक्रम सावंत यांनी आंदोलकांची भेट घेतली. दुसऱ्या दिवशी आंदोलनात राष्ट्रवादीचे परेशबाबा शिंदे म्हैसाळकर, तालुकाध्यक्ष वास्कर शिंदे, जिल्हा बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे, कलगोंडा पडसलगे, पैलवान अण्णा खोत यांच्यासह कार्यकर्ते, शेतकरी व महिला आंदोलनात सहभागी झाले होते. Sunil Patil, seven star news, Miraj.